जय शिवराय मित्रांनो, आज आपण या व्हिडिओद्वारे किल्ले रायगडावरती पार पडत असलेला शिवराज्याभिषेक सोहळा अनुभवणार आहोत. पुण्यातून आपण 5 जूनला दुपारी 4 वाजता निघालो होतो. आता आपण किल्ले रायगडच्या पायथ्यापासून साधारणतः 5 ते 6 किलोमीटर अंतरावरती असलेल्या पार्किंगला आहोत. होईल तुमच्या चरणी अवघा महाराष्ट्र गोळा, पाहण्या थाट हिंदवी स्वराज्याचा श्री शिवराज्याभिषेक सोहळा. रात्री 10 वाजता पायथ्यापासून चालण्यास सुरुवात केलेली आहे. 5 जून रोजी सायंकाळी 4 ते 5 वाजता राज्याभिषेक सोहळ्याचे वेगवेगळे कार्यक्रम सुरू झाले होते आणि त्याचाच हा ध्वनी आपणास ऐकण्यास येतो. किल्ले रायगडचे सुंदर असे दृश्य. रात्री 11:15 वाजता आपण महाप्रवेशद्वारापाशी आलेलो आहोत. आता
शिवरायांचं नाव घेता औरंग्या पळाला,
शिवरायांचं नाव घेता औरंग्या पळाला,
शिवरायांचं नाव घेता औरंग्या पळाला.
स्वराज्यावरती होणाऱ्या शत्रूंच्या आक्रमणाला परतवून लावणारे आणि शत्रूचा प्रत्येक वार सहन करणारं ते म्हणजे असतं किल्ल्यांचे प्रवेशद्वार. स्वराज्याची राजधानी दुर्गराज किल्ले रायगड या शिवमंदिरी नतमस्तक. महाप्रवेशद्वाराच्या आतील हे दृश्य. दिल्लीचे तख्तही ज्या बातमीने हादरले ती बातमी होती दक्षिणेमध्ये होणारा शिवराज्याभिषेक. इंग्रज, पोर्तुगीज, डच, फ्रेंच चराचरा झुकून महाराजांच्या मुजऱ्यासाठी रायगडावर हजर झाले होते. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा किल्ले रायगडवरती पार पडत आहे. त्यानिमित्त केलेली सुंदर अशी ही रोषणाई. पायथ्यापासून 1.5 ते 2 तासाचा प्रवास करून आता आपण होळीच्या माळावरती पोहोचलो आहोत आणि होळीच्या माळावरती असलेलं छत्रपती शिवरायांचं हे स्मारक. अवघ्या महाराष्ट्राला लागला ज्यांचा लळा, त्यांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी शिवभक्त झाले सर्व गोळा. डोळ्याचे पारणे फेडणारा असा हा शिवराज्याभिषेक सोहळा.
शिवराज्याभिषेक दिनानिमित्त शिवरायांचे मावळे, शिवभक्त अक्षरशः रात्री 12 वाजताही शिस्तीमध्ये आपल्या राजाचं दर्शन घेत होते. छत्रपतींचा मावळा आपल्या राजाच्या चरणांवर नतमस्तक. शिवभक्तांचे, मावळ्यांचे सर्वस्व म्हणजे छत्रपती शिवराय. होळीच्या माळावर छत्रपती शिवरायांचं दर्शन घेऊन आता आपण बाजारपेठेतून पुढे चाललेलो आहोत.
शेतकऱ्याचं पोरगं गाताय म्हणून ऐकूया शाहिरी बोला.
रात्रीचे 12:30 ते 12:45 वाजलेले आहेत. देवश्री आणि गौरी ह्या थकलेल्या होत्या, त्यामुळे बाकीचे त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर आराम करत होते. परंतु माझे मन मला त्या ठिकाणी स्वस्थ बसू देईना, म्हणून रात्री 1:30 1:45 वाजता श्री जगदीश्वरांचे दर्शन घेण्यासाठी निघालो. मंदिराच्या परिसरामध्ये विश्रांती घेताना हे काही शिवभक्त. श्री जगदीश्वरांचे आपणही या ठिकाणी दर्शन घेऊयात. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. श्री जगदीश्वरांचे दर्शन घेऊन आता आपण चाललेलो आहोत पावन पवित्र असे स्थळ, ते म्हणजे अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचे समाधीस्थळ. रायगडी मंदिरी वसे माझा राया, त्यांच्या चरणासी अर्पितो अजन्म ही काया. जगदीश्वराशी जोडली ज्यांची ख्याती, प्रथम वंदितो मी तुम्हा राजे शिवछत्रपती. छत्रपती शिवरायांच्या पावन पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन.
श्री जगदीश्वर मंदिरापासून होळीचा माळ व नगारखाना याचे दिसणारे हे दृश्य. रात्री श्री जगदीश्वरांचे आणि छत्रपती शिवरायांच्या समाधीचे मी दर्शन घेतले. आणि पुन्हा होळीच्या माळाकडे निघालो. भगवा ध्वज हा शिवरायांचा. सकाळी 7 वाजताचे होळीचा माळ आणि आजूबाजूच्या भागातील हे दिसणारे दृश्य. मूठभर मावळ्यांसोबत स्वराज्य स्थापनेची शपथ घेऊन दिल्लीला धाक दाखवून स्वराज्य सिंहासन निर्माण करणाऱ्या सेनानायकाचा सुवर्ण सोहळा म्हणजेच शिवराज्याभिषेक सोहळा होय.
ऐकू येते ना? परत सांगायला नको वैयक्तिक राग मानून घेऊन नाही थांबवायला आपण.
वेगवेगळ्या मावळ्यांच्या वेशभूषेत आलेले हे शिवभक्त. नगारखान्यासमोरील हे दृश्य.
काही मार्ग जो आपण पाय उतार होण्यासाठी वापरतो.
ज्या ठिकाणी शिवराज्याभिषेक सोहळा पार पडणार आहे तो म्हणजे राजदरबार. त्या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. 6 जून 1674 रोजी किल्ले रायगडावर काय घडले? स्वराज्य संकल्पक शहाजीराजे यांची संकल्पना पूर्ण झाली. मासाहेब जिजाऊंनी उरी बाळगलेले स्वप्न पूर्ण झाले. युवराज संभाजीराजांचे आबासाहेब छत्रपती झाले. मावळ्यांचे जीव की प्राण असलेले शिवराय छत्रपती झाले. सह्याद्रीच्या मातीतील एक अंकुर अखंड हिंदुस्थानचे दैवत झाले. होय होय, माझे शिवराय, गोरगरिबांचे शिवराय छत्रपती झाले.
महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा.
शिवराज्याभिषेक सोहळ्यातील मुख्य कार्यक्रम संपन्न होण्यास अजून काही वेळ बाकी होता, म्हणून पुन्हा एकदा होळीच्या माळाकडे आलो. त्यावेळी भेटलेले PSI Sudhir Bhau Sathe आणि मित्रपरिवार ढोल आणि ताशाच्या तालावर नाचण्याचा प्रयत्न करताना. छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याची साक्ष देणारा नगरखान्यासमोर डौलाने फडकणारा हा भगवा ध्वज. इतिहासालाही भीती वाटण्यासारखं धाडस या महाराष्ट्राच्या मातीत घडलं, म्हणूनच दगडधोंड्याच्या स्वराज्यात हे सुवर्ण सिंहासन सजलं. आणि तो सुवर्ण क्षण जवळ आला, छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा. शिवराज्याभिषेक सोहळ्याचे मार्गदर्शक युवराज संभाजीराजे छत्रपती आणि त्यांचे पुत्र युवराज शहाजीराजे छत्रपती यांच्या हस्ते शिवराज्याभिषेक सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी आलेल्या शिवभक्तांना अतिशय मोलाचे मार्गदर्शन करताना युवराज संभाजीराजे छत्रपती. पालखी सोहळ्याचे हे दृश्य.
गड उतार होताना टकमक टोक आणि महाप्रवेशद्वार याचे दृश्य. छत्रपतींचा मावळा श्री बगडे सर या यूट्यूब चॅनलद्वारे आपण शिवराज्याभिषेक सोहळा या ठिकाणी अनुभवला. मीही तो आपणास दाखवण्याचा परिपूर्ण प्रयत्न केला. जर आपणास व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण या ठिकाणी व्हिडिओ थांबवतोय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.